खूप खूप स्वागत आहे दोघांचा आणि पंचकचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटतोय. काय सांगाल, काय नवीन चित्रपट आहे, चित्रपटामध्ये काय नवीन धमाल, मस्ती, मजा आहे, काय सांगाल सर? तुमच्यापासून सुरुवात करतो.
हा, धमाल तर आहेच.
हम्म.
आता तुम्ही ट्रेलर बघितला, त्या अर्थी तुमच्या लक्षात आलंच असेल की खूप उत्तम फिल्म असणार आहे आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे.
हम्म, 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 हम्म. क्या बात है. वा.
आणि ही फिल्म तुम्ही सगळ्यांनी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी अगदी जवळच्या थिएटरमध्ये जाऊन एन्जॉय करावी असं आम्हाला वाटतं आणि खूप छान आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मनोरंजन तर होणारच आहे, त्याच्यानंतर श्रद्धा, अंधश्रद्धा ह्याचा ताळमेळ साधून विज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. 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 क्या बात है. हम्म.
विज्ञानातून तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्यामध्ये मी भाग्याचं कॅरेक्टर करतोय आणि ही माझ्या बायकोचा रोल त्याच्यामध्ये करतोय.
वा. हो.
आणि भाग्या जो आहे तो पिढीजात गडी म्हणू आपण, नोकर, जे माझे वडील असतील किंवा आजोबा असतील, त्यामुळे त्याला वाटतं की पंचक आता लागला आहे तर आता त्याच्यात मी घरातलाच मेंबर आहे तर कदाचित तो मला सुद्धा लागू शकतो की काय, अशी एक मनामध्ये भीती आहे.
हा. हम्म. हा. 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 हम्म.
आणि त्यापासून जरा लांब लांब जाण्याचा प्रयत्न ही मला समजवण्याचा प्रयत्न करतो.
वा. हम्म.
अशी सगळ्या गमती जमती त्या फिल्ममध्ये तुम्हाला बघायला मिळणार.
हम्म. हम्म.
आणि सगळे ॲक्टर जे आहेत ते खूप म्हणजे ताकदीचे नट आहेत आणि त्यांनी खूप उत्तम काम केलं आहे.
हम्म.
आमचे डिरेक्टर, रायटर राहुल आवटे असेल, जयंत जठार असेल, यांनी खूप छान पद्धतीने काम जमवून आणलेलं आहे.
हम्म. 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 म्हणजे प्रेक्षकांचा न्यू इयर नक्कीच हॅपी होईल.
हां हां हां.
मॅडम, तुमच्याकडे येतो, काय सांगाल चित्रपटाबद्दल?
गणेशने बऱ्यापैकी सगळं सांगितलेलं आहे, पण ही सगळी गंमत जम्मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला आता ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही खूप घाबरलेलो आहोत, कारण की परिस्थितीच तशी निर्माण झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
पण आमची भीती ही तुमच्यासाठी खूप एंटरटेनिंग ठरणार आहे.
वा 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 वा.
सो नक्की चित्रपटगृहात जाऊन पिक्चर बघा.
हम्म.
आणि ओव्हरऑल आत्ता आजूबाजूला खूप डार्क कॉन्टेंट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जर रिलॅक्स व्हायचं असेल आणि दिलखुलासपणे मित्रमैत्रिणी आणि आईबाबांबरोबर जर पिक्चर बघायचा असेल तर थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
हम्म. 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 हा.
अजून हा पिक्चर असा नाही की तुम्ही पॉज करून करून बघू शकता, रादर हा पिक्चर तुम्हाला पॉज करायची संधीच देणार नाही.
येणार नाही, हो.
सो घरी बसू नका, थिएटरमध्ये जा आणि पिक्चर बघा.
ज्या प्रकारे आम्ही मगापासून ऐकत आलोय की भीती, अंधश्रद्धा, श्रद्धा किंवा उतारा अशा अशा गोष्टींचा माहोल जमलेला आहे, तर काय वाटतं याच्याबद्दल तुमचा स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह याच्याबद्दल तुमचा काय, दोघांकडनं जाणून घ्यायला आवडेल. हम्म.
माझा म्हणजे ह्याच्यावर विश्वास नाहीये, नक्कीच नाहीये.
हम्म.
पण छोट्या छोट्या गोष्टी असतात जेव्हा आपण कॉलेजमध्ये आता इंटर कॉलेजमध्ये म्हणजे स्पर्धेला जाताना अगदी तू हा टी शर्ट का घालून आहे, या कलरच्या टी शर्ट पासून त्याच टपरीवर थांबून तेवढाच चहा प्यायचा, इथपासून त्या त्याच्या समजुती असतात, त्याची त्या त्या वेळात मजा घेण्यापुरत्या त्या ठीक आहेत.
हम्म. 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 <laughs> करेक्ट. हा. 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 हम्म. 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 हम्म.
पण तुम्ही जर आहारी जाऊ लागलात त्याच्यात तर त्याचे परिणाम थोडे वेगळे असू शकतात.
हम्म.
सो पर्सनली मी या गोष्टींच्या फार नादी लागत नाही.
वा.
एकदा त्याच्यात गेलो की गेलो असं असतं. सो लांब राहायला मला आवडतं, पण ही लोक, खोतांची लोक बऱ्यापैकी त्याच्यावर विश्वास ठेवून आहेत काही लोक, तर ती सगळी कशी गंमत जम्मत असणार तुम्हाला बघायला मिळेल.
सर, तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, काय वाटतं ह्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावर तुमचा ताळमेळ कसा आहे?
नाही, माझा तर ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. म्हणजे आमच्या आजूबाजूला आणि आमच्या कारण मी मुळातच कोकणातला आहे, दापोलीतला असल्यामुळे ह्या गोष्टी तर अगदी दोन घरं सोडून, म्हणजे माणूस गेल्यानंतर पहिला भट येतो आणि तुमची ती वेळ बघतो आणि त्याच्यानंतर मग ती त्रिकूट लागणं, पंचक लागणं, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही मानल्या जातात किंवा पाळतात लोक आणि त्याप्रमाणे विधी घालतात.
वा वा, अरे बापरे. हम्म. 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 हम्म.
कारण माझ्या मावशीच्या घरी हा किस्सा घडलेला आहे.
हम्म.
माझी मावशी गेल्यानंतर लगेचच 2 महिन्यांनी माझा मावस भाऊ गेला, त्याच्या डोक्यात नारळ पडला.
हम्म.
ओ बापरे,
त्यानंतर तो वेळ म्हणजे तो जवळजवळ वेड्यासारखा करत होता. त्याच्यानंतर त्याचा दुसरा जो भाऊ आहे तो कुठे पिकनिकला गेला होता, तिकडे तो पाण्यात बुडून आणि हे 6 महिन्यात घडलेली गोष्ट आहे. आणि तेव्हा कळलं की पंचक लागला. आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या नात्यातली लांबची जी होती ती 2 माणसं गेली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मग हे खरं असेल की काय, पण कधी कधी आपण विचार की नाही, कधी कधी हा योगायोग किंवा असू शकतो.
हम्म.
प्रत्येकाचं परसेप्शन आहे त्याच्याकडे बघण्याचं.
हम्म.
तुम्ही तुमच्यासाठी ठरवून घ्यायचं की तुम्हाला किती त्याच्या मागे पळायचंय.
करेक्ट. खोलवर हम्म.
सो हेच एक्झॅक्टली या सगळ्या चित्रपटातून सांगण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.
ज्या प्रकारे आम्ही फ्युनरल ड्रामा असे चित्रपट बरेच बघितले, हिंदीमध्ये गुडबाय आलेला, मराठीमध्ये फनरल नावाचा चित्रपट आलेला. तर अशा कोणत्या गोष्टीची टीका न करता किंवा अशा गोष्टीला खाली न दाखवता एक ह्युमर दाखवायचा आणि एक एंटरटेनिंग वे, तर किती किती अवघड या म्हणजे ह्या सब्जेक्टला सामोरे जायचं होतं, किती चॅलेंजिंग वाटलेलं अशा
अवघड होतं, पण आमचं काम सोपं राहुल आणि जयंतने करून ठेवलंय.
होय, अवघड आमचं काम आमचे आहे ते आहे अवघड आहे की तुम्हाला ती कन्व्हिक्शनली सगळं मांडायचं.
हा सिरियस माहोल आहे पण आपल्याला लोकांना हसवायचं आहे.
हा,
कारण की तुम्हाला स्वतःला त्याच्यात कुठेही 1%ही तुम्ही कॉमेडी करायची आहे हे डोक्यातून पहिले काढून टाकलं पाहिजे.
हा,
तुम्हाला ते 100% जेन्युअनलीच त्या सिच्युएशनला रिॲक्ट व्हायचंय.
जेन्युअनलीच करायचं. आणि आम्हाला त्यामुळे त्या मातीतले कॅरेक्टर उभे करायचे होते, जे आम्ही ज्या येत नाही.
आणि मला मालवणी नीट येत नाही, पण आता मी तेच आता दुसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये जेव्हा बोलत होते तेव्हा लक्षात आलं की आतापर्यंत केलेली जास्त करून मी मालवणी कॅरेक्टरच केले. टाइमपास मध्ये पण मी मालवणी आहे.
हा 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 हा
सो सगळं पण गणेशने आणि दीपाने, जयंतची बायको,
हा. हम्म.
त्यामुळे मला ते थोडीफार म्हणजे त्याची
त्यांनी खूप मदत केली.
हम्म.
भाषेची थोडीशी आहे जाणीव आहे.
हम्म.
म्हणजे ते मयेकर म्हटल्यानंतर तो मालवणी असणार.
हम्म. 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 हम्म.
आणि मला आठवतं ते पुस्तक कास्टिंगच्या वेळेला जयंत जठार मला सुट्ट्या ना, मी कारण मी बेसिकली नोकरी करून हे सगळं करतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तो म्हणाला, अरे म्हटलं माझ्याकडे नाही 18 ते 20 दिवस तुला. तो मला म्हणाला की नोकरी सोड पण ही फिल्म सोडू नकोस.
हो.
असं म्हणाला, तू ही कर, मी तुला सांगतो. आणि आज मला ते जाणवतं की यार, आपण ही फिल्म करून खूप मोठं काम केलेलं आहे
वा,
आणि
क्या बात
आणि
हा असल्यामुळे माझं मालवणी बोलणं थोडं सोपंही झालं आणि काम करायला अर्थात मजा आली.
क्या बात.
मजा आली, मजा आली.
दोघांची ट्रेनिंग सेट वरती कशी होती किंवा off the set, on the set कशी होती?
धमाल. आमच्या दोघांचे सीन होते, पण आमच्या सीन मध्ये आदिनाथ बाय डिफॉल्ट होता, आशिष होता.
हो ना,
आमचं एक अख्खं गाणं आहे ज्याच्यामध्ये आम्ही फक्त पळलोय दिवसभर, कारण की हा आमचे
गाणं पळलो दिवसभर, फक्त पळलोय. आधी मी आणि ते कुत्र आशिष आणि आधी पण
आशिष आणि हे, सो मी ते गाणं शूट करायच्या आधीचं माझं वजन आणि नंतरचं वजन
ओ,
हो, टायटल सॉन्ग जे आहे ना ते आमच्यावरच आहे जवळजवळ.
यात फरक होता.
आणि हो,
डिफरन्स फील केला असेल.
हो, मजा आली. पण सगळं ओव्हरऑलच सगळ्या टीमचं ट्युनिंग खूप सुंदर होतं.
हम्म हम्म हम्म
एवढे मोठे मोठे कलाकार असून पण असं कधी
हम्म
ते जाणवलं नाही की आणि प्रेशर नाही आलं मेन म्हणजे
प्रेशर आलं नाही.
हम्म वा वा वा.
की सतीश आळेकर सर, भारतीताई होत्या किंवा अजून
हम्म हम्म
आणि प्रोड्युसरच म्हणजे आमची धगधग गर्लच होती, त्यामुळे
हम्म हा, वा वा वा.
त्यामुळे ते आम्हाला म्हणजे असं एनर्जेटिक, अरे यार माधुरी मॅमचं फिल्म आहे, त्यामुळे ना ती करताना पण खूप मजा येत होती आम्हाला.
हम्म हम्म. माझा पुढचा प्रश्न तेच आहे की म्हणजे निर्माते गर्ल किंवा आपण त्याला 1 2 3 गर्ल आपण पण बोलू शकतो, तर त्यांचा काय आउटपुट होता कॅरेक्टरायझेशन मध्ये किंवा सेट वरती, प्रोडक्शन मध्ये?
कॅरेक्टरायझेशन किंवा स्क्रिप्टमध्ये जरी त्यांचा इनपुट असेल, मला फ्रँकली याची कल्पना नाही, तरी ती राहुल आणि जयंतच्या स्टेजपर्यंत होती.
हम्म हम्म हम्म
आर्टिस्ट म्हणून त्यांनी आम्हाला फक्त मोटिवेट करायचाच प्रयत्न केला,
हम्म
हो
कारण की कोकणात ज्या सर्कमस्टन्सेसमध्ये आम्ही फिल्म कंप्लीट केली ती अवघड होती. पण त्याच्यामध्ये एक दिवस त्या सगळ्या वादळात आणि पावसात ते दोघं पर्सनली येऊन की don't worry, we are with you हे प्रोत्साहन दिलं आणि खूप ठामपणे पाठीशी उभे राहिला या फिल्मच्या, म्हणून आज ही फिल्म इतक्या ग्रँड स्वरूपात तुमच्या समोर येते.
हम्म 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 हम्म
हो, आणि मग एक तर खूप ट्रिकी सीन होता की घराच्या छतावर जाऊन उंचावरती ते आपल्याला असे जे घर असतात त्याच्यावरती मला उभं राहून त्या कावळ्यांना ते काय वाडी ठेवायची आहे आणि पाऊस म्हणजे खूप सगळं निसर्ग झालं होतं.
हम्म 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 हम्म
मग मला ते बांधलं वगैरे होतं, पण नंतर मग तो शॉट कॅन्सल केला.
हम्म हो.
त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा आलो, पाऊस थांबला म्हणून पुन्हा पाऊस पडला.
हम्म. बापरे.
मग तो शेवटी निर्णय घेतला की आपण तो फिल्म सिटीमध्ये
मुंबईत करू.
हा.
ह्यांचे सगळ्यांचे शॉट घेतले आणि मग तो सीन माझ्या एकट्यासाठी मुंबईला सेट लावला त्यांनी फिल्म सिटीमध्ये आणि मग तिथे तो कंप्लीट केला.
हम्म. बापरे बापरे. वा वा वा. मला नक्की जाणून घ्यायला आवडेल किंवा बघायला आवडेल की आम्ही तर तुमची ट्युनिंग 5 तारखेला थिएटरमध्ये बघणारच आहोत. आता एकदा एक रिक्वेस्ट म्हणून जर काही जर मालवणमध्ये जर तुम्ही किंवा तुमचे संवाद जर <laughs> एक छोटीशी रिक्वेस्ट म्हणून.
गण्या प्लीज हेल्प मी. त्याला सोपं आहे, मी 3 वर्षापूर्वी ही फिल्म शूट केली आहे, मला आता मालवणी परत नव्याने शिकावी लागणार आहे.
हा, ओके, नो प्रॉब्लेम. काय प्रेक्षकांना 5 तारखेला चित्रपट बघायला भेटणारच आहे, काय सांगाल, काय निवेदन असेल त्यानुसार?
पण आम्ही सुरुवातीला सांगितलं तेच की तुम्हाला निखळ मनोरंजन जर फॅमिली बरोबर अनुभवायचं असेल आणि इतके सुंदर आणि मातब्बर कलाकार आहेत सगळे, म्हणजे आमचं नाही म्हणत आहोत आम्ही, पण बाकीचे तुम्ही स्टारकास्ट बघितले असेल आणि एवढी सुंदर प्रोड्युसर, रायटर, डिरेक्टर, हे सगळं फार मस्त जुळून आलंय.
हम्म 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 हम्म
तर ही संधी तुम्ही वाया घालवू नका. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय छान पद्धतीने होते.
हम्म
5 तारखेला नक्की चित्रपटगृहात जा.
क्या बात.
माका बी ह्याच वाटतं की पोट धरून हसायला लावतंय तुमका ही फिल्म, तेव्हा तुम्ही ना समद्यानी येऊन आहे ना चित्रपट निवारण खळखळून हसा.
पंचक बघायला.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद सर आणि all the very best. Thank you.
Okay.